हा ती बी मधनं पावती आणखी इकडे बी नाही. परत एकदा पुकारला की म्हणून तर नऊ नऊ न केलाय, नऊ ना दहाला गट, दहा गट आहे. या ठिकाणी गाडीला फेरा टाकला जातोय बघा. अनिकेत किर्दा चिंच करंजेकरांचा या ठिकाणी भारत आणि त्यांच्याबरोबर रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर, विठ्ठल नानांची गाडी. ज्या बैलाचा या ठिकाणी मुंबईमध्ये बिंजोडला दबदबा आहे, इकडं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन फेऱ्याच्या अड्ड्यात सुद्धा या ठिकाणी ज्या बैलाचा दबदबा आहे असा रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी आता मथुर पळाला आणि त्यांच्याबरोबर करंजे सातारकरांचा भारत. ऐका, एकावन्न मध्ये.